नमस्कार.
नमस्कार.
Happy birthday.
Thank you.
या ठिकाणी आपले बर्थडे बॉय जे आज 20 वर्ष दिसत हो, या ठिकाणी पहिली पेशकश.
टेस्ट करा, टेस्ट करा.
कमाल तर झालेलं आहे, पण कमाल करणाऱ्यांची पण कमाल नाही.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Rafiq, happy birthday to you.
नमस्कार मित्रांनो, तर बघितलं असेल व्हाईट एकदम कॉलर टाईट असं सगळं नटून थटून चाललं आहे. खरं तर पुण्यात जायचं आहे नळ स्टॉपला, कारण आपण ज्या सरांचा पहिला पॉडकास्ट घेतला होता, आपल्या पॉडकास्टची सुरुवात ज्या सरांपासून झाली त्यांचा 2 ऑक्टोबरला बड्डे असतो. आणि काल दसरा असल्यामुळं मग इकडचं सगळं दसऱ्याचं सेलिब्रेशन वगैरे होतं, त्याच्यामुळे तिकडं जाता नाही आलं. किंवा त्यांनी पण म्हटलं होतं की 2 तारखेला दसऱ्याच्या दिवशी नको, आपण दुसऱ्या दिवशी सेलिब्रेशन करूयात, म्हणून आज त्यांचे ते सेलिब्रेशन आहे. आणि हे जे काय व्हिडिओचं वेळ म्हणताय बघताय, ब्लॉगिंग म्हणताय बघताय, माझं जे काय आहे त्याची सुरुवात कुठून तरी त्यांच्यापासूनच झाली होती. त्यांच्या ऑफिसमध्ये मी कामाला होतो ना, तेव्हापासूनच व्हिडिओची वगैरे मी सुरुवात केली होती, व्हिडिओ बनवायला, बोलायला. माझे जुने एपिसोड्स आहेत वेबमिरची या चॅनलवरती, तिथे मी माईक फर्स्ट टाईम हातात घेतला होता पुण्यात शनिवार वाड्यासमोर. ह्या सगळ्या खूप साऱ्या आठवणी आहेत आणि तिथूनच ह्या व्लॉगिंग म्हणा, व्हिडिओ म्हणा, व्हिडिओ एडिटिंग म्हणा, ह्या क्षेत्राला माझी सुरुवात झाली. आणि आज त्या सरांचा बड्डे आहे, त्याच्यामुळं जाणं आपल्याला मस्ट आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी जी गावाकडची, ते माझ्याच गावाकडचे आहेत आणि गावाकडची ओढ जी असते ना ती त्यांनी मला परत लावून दिली. आणि मग तेव्हापासून मी गावाला पण जायला लागलो. त्याच्यामुळं या सरांच्या वाढदिवसाला जाणं आपल्या गरजेचं आहे, म्हणून मी आता तिकडेच वाढदिवसाला निघालो आहे. आणि ते उरकून आपल्याला परत एक शूट आहे, त्याच्यामुळे ते लवकर हे करून जायचं आहे. म्हणून मग मेट्रोने जाणार होतो, पण यायला जायला वेळ जाईल, त्याच्यामुळे टू व्हीलर घ्यायची, पटक्यास तिकडून तिकडून रप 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 निघायचं आणि मग तसंच संध्याकाळी शूटला यायचं. आणि उद्याचा दिवस खरंच खास आहे, तो पण व्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल. पण आत्तापर्यंत तुम्ही नवीन आला असाल या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आलोय आपण आता ऑफिसच्या तिकडेच आहे. हे बघा अंडरपास आहे, ते रोडच्या खालून नाही का रोड, तिकडून आले. म्हात्रे पुलाकडे जायचं आपल्याला. चलो, गाडी पलीकडेच लावली, म्हणलं नको इकडं आणायला.
<laughs> नमस्कार,
नमस्कार,
हॅपी बर्थडे.
thank you.
तुमच्या आधी येऊन बसलोय आम्ही.
मी जरा गेलो होतो, काय झालं, ऑन कॅमेरा सकाळी कपडे चेंज केले आणि नाईटीमध्ये 9,950 रुपये तसेच राहिले.
हां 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 हां
मला भीती, चुकून जर का ते वॉशिंग मशीनला टाकले तर त्याचा म्हटलं लगदा होईल, कापडा कशाचा लगदा, पैशाचा, पेपरचा लगदा होईल.
ते अवघड होईल, चुरा होईल पैशाचा.
म्हणून पटकन लक्षात आलं, गेलो.
हां हां
हां, आता कपडे चेंज करतो.
मी आणलं असतं की येता येता.
ओके.
टेस्टिंग चालू आहे, टेस्टिंग.
पेढा काय काय खवा आणि काय?
काही नाही, 1 किलो खवा आणि फक्त 200 ग्रॅम साखर
हां हां साखर ते मिक्स करायचं आहे.
आणि थोडंसं पाणी घ्यायचं.
हम्म.
साखर चांगली काय म्हणतात त्याला, चाचणी येईपर्यंत गरम करायची आणि मग खव्याचे तुकडे करून टाकायचे.
हम्म. गरम करायचं.
खवा विरघळतो छान आणि बाहेरच्या भेसळ खव्यापेक्षा खूप सुंदर आवडतो लोकांना.
हां, हे चांगलं आहे. आणि हम्म.
म्हणजे मला 2-3 जणांनी सांगितलं की बाकी काही नाही, पण आम्हाला केक नाही दिला तरी चालेल, हा पेढा आम्हाला द्या म्हणून.
हम्म. हम्म. पेढा बरोबर. अरे ओरिजिनल पेढ्यासारखेच आहे. गरम गरम पेढा.
गरम गरम पेढा, पेढा म्हणा, कलाकंद म्हणा,
हम्म. हा
गावाकडचं सारखंच लोक काय खातात, भेळ आणि पेढा.
पेढा भेळ खाल्ली काय?
आपण मेनू तसाच ठेवलाय,
भेळ याच्यात भेळ आहे आणि इथं पेढाचं काम चालू आहे.
भेळ, पेढा आणि नावाला केक.
हम्म. हम्म. केक बरोबर.
तो केक सुद्धा क्रीमवाला नाही, प्रॉपर रव्याचा केक, साईड इफेक्ट 0, मैदा नाही,
हम्म. शून्य बरोबर. हेल्दी.
हेल्दी.
टेस्ट टेस्ट करूया.
चांगलं आहे.
साखर
ओके, मला तर ओके हो, तर मी कमी साखर खातो.
नाही, नाही जास्त साखर नकोच ना, जास्त साखर नको ना.
पेढ्यासारखं.
अरे
इथं कुठं मिळतं पण हे? कुठं मिळतं हे खवा?
खावा कुठल्या बी दुकानात मिळतो, कुठल्या डेअरीला, फक्त जी रेप्युटेड नामवंत डेअरी आहे तिथून घ्यायचा.
डेअरीमध्ये. तिथं
म्हणजे भेसळ नसते, काही लोक कणिक वगैरे मिक्स करतात.
मिक्स करतात.
पूर्णपणे कंट्रोल द्यावा. गेट खूप गर्दी होत आहे. रिक्षावाल्यांनी त्यांच्या पार्किंगमध्ये घेऊन जायचं बाहेरच्या
इथं पेढा बनवायचं चालू आहे आणि बाहेर.
बाहेर थांबून घ्यायचे.
मी खवा नेला बरं काय काय ठिकाणाहून.
हां, या ठिकाणी गणेश सर आमचे थोर व्यक्तिमत्व.
बोला बोला.
या ठिकाणी गाड्या गाड्या तुम्ही खूप सावधानीपूर्वक गर्दी न करता बाजूला लावून घ्यायचे.
ते तिकडचे तिकडचे तिकडचे
गर्दी गर्दी लवकर व्हायला नको. शितोळे अजून घास गळ्याखाली जाईना झालेला आहे. हे काय भानगड? आ हे काय भानगड? बेळ झाले जड. हे काय भानगड? बेळ झाले जड. हे काय भानगड? बेळ झाले जड. या ठिकाणी आपले बर्थडे बॉय जे आज 20 वर्ष दिसत हो, या ठिकाणी पहिली पेशकश.
टेस्ट करा, टेस्ट करा.
पेड्यासारखं सेम.
कमाल तर झालेलंच आहे, पण कमाल करणाऱ्यांची पण कमाल नाही.
बात तो सही है.
सगळ्यांनी टेस्ट घ्यायचा आहे, जेवायचं नाही आहे. विशाल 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 घास घेऊ नको.
हो, म्हणजे ॲक्च्युली खेळ असा झालाय, पाहुणे मंडळी यायच्या अगोदर आपण भेळ खाल्ली आहे,
हा.
<laughs>
एक एक राऊंड या ठिकाणी करून घेतलेला आहे आपण.
छानपैकी भेळ दाबून खाल्ली आहे आणि पेढ्याची सुद्धा सुरुवात केली.
एक एक राऊंड कंप्लीट झाला.
सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केली.
केक मग आता कापायचा की नंतर कापायचा?
मी म्हणतो 3 लेअर आहे, त्यात एक लेअर कापून घेऊ.
थोडा वेळ वाट बघू.
शिंदे सरांच्या आग्रहानुसार आपण थोडा वेळ थांबून घ्यायचा आहे.
एकेकाळी 40 वर्ष मराठी चित्रपट आणि नाट्य क्षेत्रात
कार्यरत असलेले
कार्यरत आणि खूप चांगलं नावाजलेलं व्यक्तिमत्व. अगदी जेव्हा आम्ही कट्ट्यावरती बसतो तर सिग्नलवरची लोक सुद्धा म्हणतात नरेंद्र डोंगरे ना हो. अगदी परवा तर फिल्म इन्स्टिट्यूटचे डीन सुद्धा त्यांना ओळखलं, FTI चे डीन
ते महत्वाचं
आणि त्यांचे परममित्र आणि जोडीदार वराडकर काका
आलेले आहेत,
हे आलेले आहेत. त्यांनी सुद्धा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये
गाजवलेलं आहे.
गाजवलेले सगळं काम, त्यांचंही आपण स्वागत करूया. पुढच्या कार्यक्रमाची थोडीशी इंट्रो म्हणजे मी ठिकणे साहेबांना एक विनंती करतो की त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये थोडंसं सूत्रसंचालन करावं.
या ठिकाणी वाढदिवस असलेल्या आमच्या थोर व्यक्तिमत्वांचा मी आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी मला उपस्थित केलं. तर आजचा कार्यक्रम अजून खरं तर चालू झाला नाही, कारण की आपल्या
Shashikant Dange sir, Dange sir, Abhijit sir,
Shashikant Dange sir, आपले पूर्ण काय म्हणतात त्याला एवढ्या मोठ्या पदाचे मेन घटक अभिजित सर, Dandnaik sir हे अजून आले नाही, ते येतीलच.
Dandnaik sir,
पण आपण 5-10 मिनिटं मनोरंजन करू, तोपर्यंत ते येतील, मग त्यांचं पण आपण मनोरंजन घेऊ.
5-10 मिनिटात येतात.
बड़ा हरामी हो बेटा।
शुभवदना सांबनंदना, आज पूजेचा मान तुवा, रंग जमू दे दंग होऊ दे, सकल कलांचा तू ठेवा.
क्या बात है, क्या बात है,
नाद सुरांचा छंद लागला, वाद्य मेळ हा घुमे आगळा, तव गाणी नट संच रंगला, विघ्नाराया ये देवा.
क्या बात है,
हे शुभवदना सांबनंदना, आद्य पूजेचा मान तुवा.
क्या.
तर त्यांनी सगळी यूज पर्यंत कोणाला जर आपले मनोगत व्यक्त करायचं असेल, जास्त लांबट न लावता, किंवा गाणं म्हणायचं असेल तर तुम्ही इन शॉर्ट मध्ये गाणं म्हणू शकताय.
वा वा, म्हणा म्हणा.
कोणी इच्छुक नाही? आम्ही शेवट
सुरुवात तुम्ही करा, शेवट आम्ही करू.
शेवट करत नाही तुम्ही.
सुट्टी बार बार देखो, हजार बार देखो, ये देखने की चीज है हमारा दिलरुबा. ताली दो, ताली दो, ताली दो. आणि आता आपलं म्हणे
म्हणा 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 ना.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Rafiq, happy birthday to you.